नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली फक्त तीन क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली एकशे सत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली सत्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली अठरा क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली फक्त सहा क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.